पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि कन करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखीना. अहर्निशी म्हणजे हो, सतत सतत मी काय करीन, त्या भगवान परमात्म्याचं नामचिंतन करेन. कारण अहर्निशी हा जो शब्द संत साहित्यामध्ये नित्य सतत या अर्थवाचकत्वाने आलेला आहे. कारण ज्ञानेश्वरीमध्ये हे अहर्निशी शब्द आलेला आहे. बुद्धी निशय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपण आपण ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी. कारण त्या साधूचा जो बोध आहे तो कसा आहे हो? इथून उठल्यानंतर इथं ईश्वर चिंतन आणि बाहेर लोकांची निंदा, असं आहे का? नाही. बुद्धी निशय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपण आपण ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी. त्या भगवान परमात्म्याच्या चिंतनामध्ये तो साधू पुरुष कसा राहतो? अहर्निशी राहतो. म्हणजे भजन कीर्तनातून जरी उत्थान झाला तरी हे जगत पाहत असताना तो हरिरूप पाहतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, तो नामधारक नामचिंतनातून उत्थान जरी झाला तर ज्या प्रेमाने तो नामस्मरण करतो ना त्याच प्रेमाने तो या जगाशी बोलतो. म्हणून गाईन अहर्निशी मुखीना. ज्या प्रेमाने भगवान परमात्म्याच्या ज्या मुखाने नामस्मरण करतो तो महात्मा त्याच प्रेमाच्या अंतकरणाने ह्या दिसणाऱ्या जगाशी तो काय करतो? संवाद करतो, बोलतो त्याच अंतकरणाने. म्हणून गाईन अहर्निशी मुखीना. ते कसं गायलो? नाम विठोबाचे घेईन मी वाचे, नाम विठोबाचे घेईन मी वाचे. नाम विठोबाचे घेईन मी वाचे, नाम विठोबाचे घेईन मी वाचे. बीज कपटीचे तुका म्हणे, बीज कपटीचे तुका म्हणे व्रत एकादशी करीन उपवासी, व्रत एकादशी करीन उपवासी.